आपण पाहत आहात मार्मिक समाचार, बातमी मागील सत्य.
तुम्ही शरद पवारांनी दिलेला शब्द पाळण्यासाठीच अंमळनेरच्या विधानसभेच्या उभ्या असलेला उमेदवार अनिल भाईदास पाटील यांना पाडणार का?
हो, ते नक्कीच पडतायत, ते नक्कीच पडतायत. विजय फक्त आहे ना थोडक्यात होईल, एक ते अनिल शिंदेचा होईल, एक ते शिरीषदादांचा होईल.
एकंदरीत मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या कार्यकाळावर तुम्ही नाराज दिसून येत आहेत, काय सांगा?
बिलकुल नाराज आहेत ना हो.
बिलकुल नाराज आम्हा,
आमचे 42 खेळामुळे अनिल भाई आमदार झाले आहेत.
नाराज.
त्यांना 15 वर्षे भाजपने काहीच दिलं नाही, फक्त त्यांना पाठिंबा दिला पण पाडून टाकलं, पाठिंबा दिला आणि पाडून टाकलं. माननीय पवार साहेबांनी त्यांना उमेदवारी दिली आणि त्यांना भरघोस मतांनी निवडून आलं. अंमळनेर तालुक्यामध्ये बाहेरील भागात 14,000 मतांनी मागे होते आणि इथं या 42 खेळामध्ये 14 लीड कापून त्यांना आमदार बनवलं आणि एवढा ते मंत्री झाले. मंत्री झाल्यानंतर बी आम्हाला त्यांनी काही 42 खेळांचा काही उपकारची फेड केलीच नाही ना.
50-50 खोका लिहिना, 50-50 खोका लिहिना आणि गुवाहाटी मग काय हाटली झाल्या म्हणे, आणि मग काय जगात काय डोंगर आहे, काय
एकंद काय सांगताय? 50 खोकाले गुवाहाटी काय जाडी काय डोंगर, हा
हां,
डोंगर आहे म्हणे, आठ मसन काय होती का आठ बरी माडी आठ चहा पिले म्हणे, त्यांना नाव काढत होता आज मी.
एकंदरीत 50 खोक्यात या मंत्री ओके झाले असं म्हणायचं का तुम्हाला?
म्हणा मी उई घ्या, मी बोला ना भिल्ले मतदान करतो का, मी शरद पवार ना माणूस आहे.
होई घ्या म्हणजे आजोबांचं असं म्हणणं आहे की मी भोलाणाना भिल्ले मतदान करतो, परंतु अनिल भाईदास पाटील यांना मतदान करणार नाही, हा या शेतकऱ्यांचा रोष दिसून येत आहे. अंमळनेर तालुक्याचा काही विकास झालाय का?
नाही झाला, नाही झाला. विचारा सगळ्यांना, विचारा, काहीच झाला नाही विकास, काहीच झाला नाही आणि होणार बी नाही, याच्या पुढे बी होणार नाही.
काहीच झाला.
अनिल भाई आला बी तरी होणार नाही, अशी सगळ्यांची इच्छा आहे.
एकंदरीत 42 खेड्यांचा रोष हा प्रचंड दिसून येत आहे, तो मतदानाच्या माध्यमातून दिसेल का?
मग सगळ्यांना 100% दिसेल.
100%.
जो आहे ना आता अनिल भाई 42 खेळांना जो त्रास दिलाय, हे इमा बिमा सगळे काही आहेत ते सगळ्यांना दिसून जाईल आता 42 खेळांमध्ये काय त्रास झालाय लोकांना.
अंमळनेर तालुक्याला गेल्या बऱ्याच वर्षात
अनिल भाईदादा एवढं संकल्प आहे, अनिल भाईदादा मागच्या पंचवार्षिकला निवडण्यासाठी लोकांनी अक्षरशः दान दिले पैसे, कोणी 50 दिले, कोणी 100 दिले, कोणी 20 दिले, कोणी 10,000 दिले, असे दान देऊन अनिल भाईदादा निवडला होता.
अनिल भाई दिवस झाली भाऊ आता.
या हप्ता म्हणजे तुला इथे 50 खोका जसे भेटले ना 50-50 खोका, तसे 50 खोका दिले तरी तू निवडणार नाही असं येईल म्हणजे सगळ्यात
उन्हाळ्यात पैसा खाता नाही आम्ही, दुसरा पैसा खाता नाही, त्याला मतदान करेल आम्ही.
तुना बापनी जमीन मी इसकायली राहणार, तुला राग नाही यावं?
42 खेळांमधून.
जोरात बोला बाबा, काय
तुना बापनी जमीन मी इसकायली राहणार, राग नाही यावं का?
मला आपण पोरग्या दिलीच भाऊ तू.
ठाकरे ना, ठाकरे पहिलापासून यामा लगेच यायचे मार दिना, ते आमदार फुटी घ्या त्यांना पण पक्षीच खाली ना.
सांगायचं ना आता काय करणार, न्यूजवाला आहेत त्या.
शरद पवार पिन नाही.
एकंदरीत अंमळनेर तालुक्याला बऱ्याच वर्षात मंत्रिपद मिळाले होते. स्थानिक तालुक्यातील कार्यकर्त्यांचे, शेतकऱ्यांच्या भावना होत्या की अंमळनेर तालुक्याच्या मंत्रिपद मिळाल्यानंतर विकास होईल, पण त्या विकासाला मंत्री अनिल भाईदास पाटील पात्र ठरलेत का?
काय त्यांच्याकडनं शेतकऱ्यांची भावना जाणली गेलेली नाही खरा खाली. 5 वर्षामध्ये आता त्यांना जाग आली की या 42 खेळांनी आम्हाला मतदान देऊन विजय केला होता. आता 5 वर्षात त्यांनी कुठलंच काही कार्य केलं नाही ना.
1,250 रुपये सोरी केले भाऊ.
कोणी मौतवर कधी कधी प्रेत यात्रा झाली तिथे बी आले नाही का आजपर्यंत,
हो ना बहुत एमी तो यात्रा लिहिली
या गुवाहाटी जालना
कधीच
बिचारा की.
घ्या, या
नाही आलं.
फक्त यांना काय पाहिजे? आमदार पद पाहिजे फक्त बस, बाकीच्या लोकांना काही नाही, दुःख नाही. 5 वर्ष निवडणूक आली की बरोबर काही ना काही सांगतात, मी तुमचा जे मला सांगा, असं करा तसं करा. काही नाही, लोकांना एवढे विमा मिळालेला नाही, परत एवढे नुकसान झाले, काय मिळालं लोकांना? भाजप सरकार फक्त सांगतं हे करू नको. आता त्यांनी मागच्या वर्षी कर्जमाफीची घोषणा केली, त्यावेळेला त्यांनी नाही सांगितलं आम्ही कर्जमाफी करणार नाही. कर्जमाफी द्यायला पाहिजे शेतकऱ्यांना, नंतर इलेक्शन घ्यायला पाहिजे ना.
मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या मतदारसंघामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा दौरा झाला, त्यावेळेस अजितदादा पवार यांनी असं म्हटलं होतं की मी अंमळनेर तालुक्याला 2500 कोटी रुपयाचा निधी दिला आणि अंमळनेर तालुक्याचा विकास झालाय. काय सांगाल आपण?
काय विकास काही झाला नाही, शून्य विकास आहे.
अंमळनेर तालुक्याचा काही विकास झालाय का? काय सांगाल?
बडा संघात बांधायला या पैसा.
तो अंमळनेर तालुक्याचा काही विकास झालाय का?
काही झाला नाही विकास, काही झाला नाही.
काही तालुक्याचा विकास झालाय का?
ये आता ये ना मामा
काही विकास झालाय का?
सरक रे.
आज
अंमळनेर तालुक्याचा काही विकास झालाय का?
जिरे मला
अंमळनेर तालुक्याचा काही विकास झालाय का? बाबा, अंमळनेर तालुक्याचा विकास झालाय का काही? अंमळनेर तालुक्याचा काही विकास झालाय का?
तालुक्याचं तर माहित नाही, पण आमच्या गावात अजून विकासच झाला नाही. आज आमच्या गावात आलाच नाही आमदार म्हणून.
तालुक्याचं गाव आहे ना, अंमळनेर तालुक्याचा काही विकास झालाय का? अंमळनेर तालुक्याचा विकास झालाय का? विधानसभेला इकडे ना. अंमळनेर तालुक्याचा काही विकास झालाय का? अंमळनेर तालुक्याचा काही विकास झालाय का?
काहीच नाही, काहीच नाही.
अंमळनेर तालुक्याचा विकास मंत्री अनिल भाईदास पाटील यांना मंत्रीपद मिळाल्यानंतर व्हायला पाहिजे होता का?
व्हायला पाहिलं ना, पण काही झालाच नाही. रस्ते पण सुधारत नाही. बहादरपूर रस्ता, इनवे तर बहादरपूर रस्ता सगळा खराब झाला आहे, पण काहीच नाही.
खराब झालाय.
फक्त रेती टाकून दिली आणि खडी टाकून दिली, नंतर डांबरच टाकले नाही त्याच्यावर. डांबर डांबर झालं नाही, काहीच विकास नाही झाला.
एकंदरीत आपण बघता आहोत की 42 खेड्यातील नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्या भावना या दुखावलेल्या आहेत आणि येत्या मतदानाच्या माध्यमातून त्या जनतेपर्यंत लवकरच येतील. अनिल भाईदास पाटलांनी असं स्टेटमेंट केलं होतं की मी स्वतःच्या देवाऱ्यातले देव काढून अजित पवारांना बसवेल. हे स्टेटमेंट योग्य आहे का? काय वाटतं तुम्हाला?
नाही, योग्य नाही ते.
देवापेक्षा कोणी मोठे का? काय सांगाल?
नाही, देवापेक्षा कोणी मोठं नाही.
तो देवरात आणि त्यांनी बाई निवडी येते ना सुबडे सोनी पडी जाते ना देवनी बाई पट्टा की.
एकंदरीत शेतकऱ्यांचा काय रोष आहे, काय सांगाल?
काय रोज म्हणजे एकदम गामाची नाम 1,250 रुपये चोरी केली भाऊ. 1,2500 नंबर एक.
इकडे लाडकी बहीण दिली त्यांनी आणि इकडे महागाई वाढून दिली.
अरे लाडकी बहीण दिनी
एका दिवसात 150 कोटी रुपये कमवतात, तेला मागे 40 रुपये तेल किलो मागे गेले. महागाई कमी करा. मटरची थैली आज 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये मिळते आणि मक्का 1700 1800 ना मक्का
105 रुपये
बरोबर.
आम्हाला.
भावी आमदार म्हणून तुम्ही कोणाला बघताय?
नाही हो, काही नाही, बंद चालू करायला नाही मी जमते काय नाही करते नाही ना, आते ना दोन रोज.
शिरीष दादा, तुम्ही भावी आमदार म्हणून कोणाला बघताय? भावी आमदार म्हणून कोणाला बघताय?
भावी आमदार म्हणून विकासाच्या दृष्टिकोनाने जो विकास पुरुष आहे त्याला काय तुम्ही कोण आमदार म्हणून कोणाला बघताय?
काही नाही हो, कुलूप लाईन चालना घेतात.
शिरीष दादा.
मग ते होई की नाही, मग क्लिअर होई की.
तुम्ही आणि मंत्री अनिल भाईदास पाटलांवर गेल्या 5 वर्षात शाश्वत विकास या नावावर निव्वळ गप्पा केल्या आणि तालुक्यात बॅनरचाच विकास झाला या भावनेने तालुक्यातील जनता प्रचंड रोषात आहे. Camera person.
आपण पाहत आहात मार्मिक समाचार, बातमी मागील सत्य.